नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपण बघायला गेलो तर रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. तसेच मित्रांनो, आज मोहिल शेठ धुमाळ यांचा घरचा साज दशम हिंदकेसरी बकासूर आणि samrajya मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो गटपात झाले होते. samrajya गटपात झाला होता गट क्रमांक अडतीसमध्ये, बकासूर गटपात झाला होता गट क्रमांक दोनमध्ये. मित्रांनो, त्यानंतर बकासूरची आज सेमी क्रमांक एकमध्ये हार झाली आणि साम्राज्याची मित्रांनो गाडी तास क्रमांक चारवरून पब्लिकने लागली होती आणि मित्रांनो सेमी क्रमांक चारमध्ये पब्लिकने लागली होती. या सेमीमध्ये मित्रांनो विरकरवाडीच्या गाडीने निकाल घेतला आणि मित्रांनो आज साम्राज्याची सेमीला हार झाली, पण गटाला जबरदस्त पाळला होता. पुढच्या मैदानात नक्कीच samrajya Bakasur comeback करतील. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, नक्कीच बकासूर मोठा असा कमबॅक करेल लवकरच, कारण जेव्हा जेव्हा हार होते त्यानंतर एक मोठा कमबॅक होतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.